सुनबाई, ए सुनबाई, अगं उठली का नाही अजून? कुठं तडमडली काय माहिती. अगं बघ जरा बाहेर, सगळ्या शेजार पाजारच्यांनी गुढ्या उभारल्या आणि आपलं पाय अजून कशात काय नाही. अहो सासूबाई, मी कधीचीच उठलेली आहे. ते स्वयंपाकाला काय करायचं आणि काय नाही तेच बघत होते. दरवर्षी सारखं आपलं श्रीखंड पुरीच करू का? हा मग करू का म्हणजे, आपली श्रीखंड पुरीच कर गप गुमान. आणि ते सगळे जाऊ दे, मला सांग अजून आपली गुढी का बरं नाही उभारली? अगं जरा सणासुदीचं तरी लवकर काम आवरीत जाय ना. आवडतेच आहे, मला काही चार चार हात नाही दिले. तू इकडे ये आधी आणि जरा आहे ना डोळे उघडून त्या शेजारच्या सर्व अक्काची सून पाय आणि शिक काय तरी. बघ केव्हाची सकाळपासून गुढी उभारून पर रांगोळी काढून नैवेद्य दाखवून पर आघाडीवर आहे. हा मग ती असनच ना आघाडीवर, तिची सासू बी तिला करू लागती म्हणून त्यांचं सगळ्यांचं पटकन आवरत. इथं मी एकटीने काय काय करायचं बरं? सर्व अक्का तिच्या सुनेला करू लागती म्हणजे मी काय काहीच नाही केलं का? मी काय फक्त बसून खाते का? बाई मी बी सकाळ धरणं मस्त काम केलेले. नको बाई, काहीच नको करू तू. तुला ना जर होत नसेल ना तर तशीच बस, पण आहे ना सणासुदीचं आणि असं नवीन वर्षाचं माझ्या भोवती कटकट नको घालू. अहो मी कुठं कटकट घालते, तुमचं सकाळ धरणं चाललेलं आहे, अमक्याची सून बघ आणि तमक्याची सून बघ. अरे देवा, मी सकाळी सुनबाईला जरा जास्तच बोलले वाटतं. सणासुदीचं आता ती बी बिचारी एकटी काय काय करणार आहे. नवीन वर्षाचं तिला शुभेच्छा तरी द्यायला पाहिजे. सुनबाई, ए सुनबाई.
काय हो सासूबाई?
अगं ते सकाळी तुला जरा मी जास्तच बोलले बर का, म्हणजे चुकलंच ते माझं. आज एवढा मोठा सण आहे गुढीपाडव्याचा, आपला मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. मग मी म्हणत होते का या नवीन वर्षापासून आहे ना आपण बी एक संकल्प करू, आपण दोघी बी ना एकमेकींशी प्रेमानेच वागू.
हो सासूबाई, अहो माझं बी चुकलंच बर का, मी बी आहे ना जरा पटापटाच काम आवरायला पाहिजे होते सणासुदीचे. सासूबाई पाया पडते बर का.
हा हा, खुश राय खुश राय. मग मंडळी, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या या सुनबाईकडून गुडीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा बर का.